फायनली आम्ही आमच्या रूमवरती आलेलो आहे जिथं आम्ही बुकिंग केली होती. चला, बर्फ नाही म्हणजे आता इथं बर्फ नाही, अजून कुठं बर्फ भेटतोय का नाही हे आम्हाला <laughs> नको नको.
वाटत नाही. दाखवूया का नको?
आवडलंय, नाश्ता वगैरे एकदम मस्तपैकी झालाय. ब्लॉग हा घेतला, मला माहिती नव्हतं. जाऊ दे आता, काही विषय नाही. आता आम्ही निघालोय.
जाम लगेगा आगे ना.
हा ट्रॅफिक दहा वाजून सहा मिनिटं झालेले.
आणि तुम्हाला आता रस्ता बघायला भेटणार आहे कसं आहे.
हा सगळे माहिती काढून घेऊ आपण. हे बघा ऋतू, पंधराशे रुपये भरले. काय करू तू?
हा, सगळे मिळून.
प्राइस करो मैं दिखाते हैं वन थाउजेंड
छियासी दो सौ आठ एट
एट नहीं नहीं double eight eight zero four.
Double eight. थोडे सुसू करण्यासाठी थांबलेले त्या ठिकाणी.
<laughs> इधर देखो मैं.
तुगडक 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 तुगडक, मजाच मजा. काय करतो तू? चल मेरे घोडे तुगडुक तुगडुक, चल मेरे घोडे तुगडुक तुगडुक. Seven two seven six nine six nine. आपल्या मोबाईलमध्ये पण घ्यायची, एवढं लक्षात असू दे, ठीक आहे? कारण की इथं फो स्कॅनर नेटवर्क
फोटो येतात का चांगले बघितलं?
आता काय माहिती नाही, एवढं कळलं आपल्याला.
त्यांनी दाखवलं नाही.
दाखवलं की जे चांगले वाटतील ते घेऊ.
ते फक्त एवढंच की देणार आहे. तुम्ही सांगा ना मला कसं काय.
<laughs> अशा प्रकारे ऋतूला ड्रेस घातलेला आहे.
<laughs>
फोटो खिचते इसलिए फोटो में ज्यादा.
आप तो रोज खींच रहे पर ये मेमोरी यहाँ का है.
फोटो का वैताग आ रहा है.
तर फायनली आम्ही आमच्या रूमवरती आलेलो आहे जिथं आम्ही बुकिंग केली होती. चला ऋतू, आता दाखवशील तो रूम कशी आहे काय.
हा, ही आमच्या भा रूमच्या बाहेरची एकदम मोकळी जागा आहे.
हां,
इथून आम्ही एंट्री करणार आणि हा मस्त असा आमचा रूम आहे.
लाईट लाव.
अरे
<laughs> बटन पाठ नाही झाले अजून, कारण की
हा, एकच ही पांढरी लाईट आहे, तुम्ही बघू शकता.
हा ओके.
कारण का दुसऱ्या कलरच्या लाईटी लावल्या ना आमचा कॅमेरा लिपजिप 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 होतो.
हा
हा मस्त असा बेड आहे. इथं आमचं जेवण
बघू शकता तुम्ही, हे बघा ह्यो बेड आहे आणि इथं आमचं जेवण पण बोलवलेलं आहे आम्ही.
आणि हा मस्त
आता आम्ही जस्ट ऑर्डर केली ती. हा बोल ऋतू.
हा मस्त आमचा कपल डायनिंग टेबल.
हा तो हो, मेनू कार्ड उचल तिथून.
<laughs> दोघांचा मेनू कार्ड.
ठीक आहे, कसं वाटतंय ऋतू?
आणि खूप छान वाटतंय मला.
हा,
आणि खरंच खरंच खूप छान व्ह्यू आहे. कसं सांगू तुम्हाला, बघायचं व्ह्यू.
तुम्हाला व्ह्यू बघायचा आहे का? बघायचा आहे का? बघायचा असेल तर रेडी व्हा. थांबा आता दोन मिनिटं लाईट बंद कर ऋतू. हा, लाईट बंद केलेली या ठिकाणी. आता आपण एकदम मस्त असा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला, तुम्ही बघू शकता.
Three two one.
to one Start. अगं मध्ये उभं राहायचं होतं.
वा,
हा <laughs> कसं वाटतंय मग?
किती सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे एवढे डोंगर आहेत, एवढे डोंगर आहे, एवढे दरी आहे आणि एवढे झाड आहे का बास रे बास.
बघा
मी एवढं असं कधीच बघितलं नव्हतं.
काय म्हणते मग ऋतू, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय मला. म्हणजे असं काही असं फील नाही येते बर्फ नाही असं काही वाटत नाही.
खरंच? हा, बर्फ नाही म्हणजे आता इथं बर्फ नाही, अजून कुठं बर्फ भेटतोय का नाही हे आम्हाला काही माहिती नाही.
माहिती नाही, पण सांगितलंय आम्हाला.
आम्ही ऑफ ऑफ सीझन मध्ये फिरायला आलेलो आहे. बघू भेटला तर भारीच भारीच होऊन जाईल.
आणि आम्हाला सांगितले का भेटणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा
आणि चला आता आमचं बाथरूम दाखवूया का नको?
हा <laughs> नको नको.
चला आता बाल्कनी दाखवतो.
हा चला, कॉमन बाल्कनी आहे.
म्हणजे कॉमन बाल्कनी आहे ना, तर ती या साईडला आहे.
चला हे बघा, इथं अशी कॉमन बाल्कनी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता.
इथं अशी कॉमन बाल्कनी आहे.
हा व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त दिसतोय, खूपच भारी वाटतंय ना ऋतू.
असं वाटतंय बर्फच पडतंय.
<laughs> चल लॉक आहे ते, त्यांनी आत्ता क्लिनिंग केली म्हणून लॉक केलेली जस्ट.
आणि ही बाल्कनी लॉक आहे ते, त्याच्यामुळे नाही खोलता येत. दरवाजा ओढून घ्यायचा.
एकदम मस्त असं खरंच खूप भारी वाटतंय, एवढं भारी वाटतंय ना सांगू शकत नाही.
आणि लाईटिंगचा सेटअप एक नंबर आहे.
अशा वातावरणात आम्ही आज फर्स्ट टाइम जेवण करतोय, सो खरंच खूप भारी वाटतंय. बघा या ठिकाणी आम्ही जेवण बनवलोय, अं, पनीरची भाजी आहे, त्यानंतर रोट्या बनवल्यात.
आणि रस्त्यातला बराच असा व्ह्यू होता का तुम्हाला दाखवण्यासारखा होता, पण काय झालं उलटी होत होती त्याच्यामुळे आम्हाला तो व्ह्यू दाखवता नाही आला.
हम्म. हो
असं दरड वगैरे कोसळत होती, म्हणजे आम्हाला तर दिसली नाही समोरून, पण ढासळलेले कोसळलेलं होतं अगोदरच.
हम्म. कोसळलेले होते अगोदरच.
आणि इथं घरं कशी आहेत माहितीये, असे पायऱ्यांवरून वरती चढायचं असे घर आहे तिथं.
हा हा एकदम वरती वरती घर आहे.
आणि
चला मग आता, अरे पडशील तू, ऐक ना आता आपण मस्त खाऊन घेऊ.
आता आम्ही मस्त खाऊन घेतो. आम्ही मस्त असं पनीर पनीरची भाजी बोलवलेली आहे हे आमच्यासाठी.
हा तू तर तोतरीच वळती तुझी तर काय
सर्दी झाली आहे मला.
<laughs> सर्दी झाली अजून तर काहीच नाही.
आणि एकदा एकदा मी आमच्या लाईटचा व्ह्यू दाखवतो.
दरवाजा लावून घे.
लाईट
या रूम मध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त असं सगळं हे लिपझिप होतंय सगळं, आणि तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय सगळं, खूपच भारी मस्त वाटतंय. काय करतो?
खूप छान वाटतंय.
हा
आणि खरंच स्वप्नात पण विचार केला नव्हता, पण केला, स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण झालं.
हा <laughs> बरोबर. चला तर मग आता आम्ही जेवण करून घेतो, भेटूया पुन्हा तुम्हाला.
जेवण कर.
चला.
आता आम्ही आवरलोय, नाश्ता वगैरे एकदम मस्तपैकी झालाय, ब्लॉग वगैरे पोस्ट झाला आणि त्यानंतर मी आता निघालोय. हे बघा ऋतू पण इथं आवरले. ऋतू चल लवकर आता, बस भरपूर वेळ झालाय आता.
चला.
चलो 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 चला, आम्ही भेटूया परत तुम्हाला. आता जाता आता आम्ही ब्लॉग काढतोय, जे काय आम्ही कुठं कुठं जाणार आहे ते नक्कीच तुम्हाला दाखवू. चल ऋतू चलो. पण खरंच खूप भारी वाटतंय, वातावरण एकदम बेस्ट आहे. माझं काही राहिलं घ्यायचं? चला मी सगळं घेतलेलं आहे, रुमाल वगैरे एकदम व्यवस्थित मस्त पैकी. आता चल ना लवकर बाई, कुलूप लाव ना. ते ड्रायव्हर बघ किती बडबड करणार आहे आपल्याला. कारण की विषय काय झालाय, आम्हाला माहिती नव्हतं किती वाजता निघायचं. ते म्हणे की सकाळी साडेआठ वाजताच निघायचं होतं, म्हणजे भरपूर काही फिरून होईल. सो आणि इथे ट्रॅफिक पण लागत असते, म्हणून आता हे ऋतू चल फास्टीला एक कुलूप लावता येत नाही, रूमचं लॉक करता येत नाही का तुला? रूमचा नंबर आहे दोनशे तीन. झालं का? ओके. चावी पर्समध्ये ठेवू, माझ्यापाशी कुठे देते? हा का दोनशे तीन नंबर पर्समध्ये ठेव. चलो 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 चलो, लय वेळ झाला, लय वेळ झाला. हे बघा ड्रायव्हर थांबले तिथं गाडी वगैरे घेऊन. आए आए आए, बहुत देर हो गया. <laughs> हे चल ऋतू.
चला.
ते ते म्हटले की सुबह जल्दी निकलने का था आपण को. आता मला माहिती नव्हतं, जाऊ दे आता काही विषय नाही. आता आम्ही निघालोय, चलो.
लेट कर दिया आपने, लेट हो जाओगे आगे,
हाँ आते फिर से. बहुत देर हुआ ना, बहुत देर हुआ ना.
जाम लगेगा आगे ना.
हाँ ट्रॅफिक जाम लगेगा, जाम. चला बस ऋतू. या ठिकाणी ऋतू आणि मी एकदम मस्तपैकी बसलेलो आहे गाडीत. आता आम्ही निघतो इथून, भरपूर वेळ झालाय, दहा वाजून सहा मिनिटं झालेले आहेत.
आणि तुम्हाला आता रस्ता बघायला भेटणार आहे कसा आहे रस्ता.
हा रस्ता दाखवतो आम्ही तुम्हाला कसा आहे करून. हे बघा, हे दादा आहे ना या हॉटेलमध्ये असतात, यांनी मस्तपैकी आमची सोय एकदम भारी केलेली. काय म्हणते ऋतू?
हा, जेवण वगैरे एक एक नंबर होतं, खूप आवडलं जे.
खूप मस्त, खूप आवडला आपल्याला. चला आता तुम्हाला रस्ता दाखवतो, म्हणजे समजेल की आम्ही काल कोणत्या रस्त्याने आलतो.
ब्लॉगिंग कर रहा है.
हा ब्लॉगिंग यूट्यूब चॅनल आहे आम्हाला बी, तीन लाख सत्तर हजार सबस्क्रायबर आहे. काय म्हणते ऋतू?
चल रे ओ.
अरे ते आता हे करते, थोडी चालू ठेवावं लागते ना गाडी.
हा.
क्या है नाम, क्या है आपका यूट्यूब में?
Vinayak Wakchaure,
Vinay
Wakchaure Vinayak, yes,
Vinayak. आगे
W A K हा एक नंबरवाला.
यही है ना?
हा आता आम्ही मस्तपैकी निघणार आहे इथून. तुम्हाला मी रस्ता दाखवणार, रस्ता बघायला खरंच खूप मजा येणार आहे. म्हणजे किती तर डोंगरांनी असं कुठं कुठं फार हॉटेल आहे, लय भारी. चल बघितलं रस्ता कसा आहे गाईज, खूप खतरनाक रस्ता आहे. तुम्हाला मी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतोय, नाहीतर इकडं आपला गोप्रो पडून जाईल. <laughs> बघू शकता तुम्ही, या आपल्या हॉटेल पाशी जायला रस्ता होता. बघितलं कसा सीन. या टेकाडावरून चढायला आम्हाला लई काल अडचण झालती. इथून फार गाडीत तिकडून टर्न करून आणावं लागले आम्हाला. चला फायनली आता आपण बाहेर निघलेलो आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, काल आम्ही ना ते हॉटेल सापडण्यासाठी इतका इतकं घुमलो, इकडं इतकं घुमलो घुमलो म्हणजे मॅपच असा राऊंड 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 फिरत होता.
एवढं घुमवत होता, म्हणजे मॅप घुमवत इथून खाली आहे, इथून खाली हॉटेल आहे ना, तर इकडं नेक्स्ट सुझुकीचं शोरूम आहे, तिथं येऊन थांबत होतो.
हा असा विषय होत होता. पण शेवटी आपल्याला हॉटेल भेटलंच, त्यात तर काही विषय नाही. तो छोटासा टर्न लक्षात येत नव्हता.
हा तेच ना.
काय म्हणतो रे तू?
आणि लय मोठ्या मोठ्या गाड्यांचे शोरूम आहे तो इथं.
हा
म्हणजे मला असं वाटलं होतं मनाली हे गाव खूप छोटं आहे, पण खूप मोठं आहे.
मनालीमध्ये नाही अजून बाबा आपला, शिमलामध्ये आपण
मनाली नाही, सॉरी, शिमलामध्ये. शिमलातली घरं बघा ना तुम्ही, दाखवा ना तिकडं.
बघू शकता तुम्ही घरं कशी इथं
जिने होतं जिने,
पूर्ण असे डोंगरांनीच घर आहे.
आणि जिने वेगळं.
बघा बघा कशी घर आहे.
आणि आमच्या मम्मींना खूप उत्सुकता आहे आम्ही पुढचा व्हिडिओ कधी पोस्ट करेल.
हा सो आम्ही लवकरच पोस्ट करणार आहे. चला
म्हणजे तुम्हाला पण खूप उत्सुकता आहे आणि तशीच मम्मीला पण आहे.
हा
मम्मी म्हटला लवकर व्हिडिओ पोस्ट करा.
करायचं जे लवकरच करायचं आहे. चलो बघा इथल्या बसी बघा कशा आहेत, बस बघा कशा आहेत, बघितल्या कसं आहे हो वातावरण कसं आहे.
हो टर्न टर्न.
पण
हो शोरूम बघा ना, शोरूम आहेत.
पण ती इथं तर आम्हाला अजून थंडी वाजली नाहीये.
हा
आता कळल पुढे गेल्यानंतर थंडी वाजते का नाही, बरोबर का नाही?
हा पण आहे पुढं थंडी आहे, मग ऐकायला भेटला मला असं,
काय म्हणते? ऐकायला भेटलंय, पण आता जवळ आपण जात नाही, जवळ आपल्याला थंडी वाजत नाही तवर आपल्याला कळणार नाही.
तोपर्यंत आपल्याला कळणार नाही.
बघा कशी घर आहेत कशी बघा. हो
असं वरती वरती हॉटेल हॉटेल
वरती वरती डोंगरांनी वरती तुम्ही बघू शकता कसं खतरनाक सीन आहे.
आता तुमच्या सगळ्यांना हा विचार पडला असेल नेमकी आम्ही फिरायला कुठं जाणार आहे. तर मी जस्ट आत्ता ड्रायव्हरला तुमच्या समोरच विचारतो, आपण किधर जाने वाले अभी?
कुफरी, कुफरी में।
किधर? खुपरी में. खुपरीत चाललोय आता. हे खुपरी काय आपल्याला माहिती नाही, आपली खोपडी आहे, तिकडे गेल्यानंतर खुपरी कळत. <laughs> खुपरीत काय आहे काय माहिती नाही आपल्याला. खरंच आपण काहीच सर्च केलं नाही आहे की आपण कुठं चाललोय, काय आहे, कुठं फिरणार आहे, काहीच नाही. आपण फक्त उघडं सगळं एका आपल्या मित्राला दिलं होतं, त्यांनी सगळं व्यवस्थित आपलं करून दिलं. आलोय आता कुफरीमध्ये. आता इथं विचारपूस करूया, त्यानंतर आपल्याला माहिती होईल, भरपूर काही माहिती काढून घेऊ आपण. हे बघा ऋतू बघते, ऋतू इथं घोडे बघा किती.
थंडी तर आहे बाबा.
आता बघूया इथं कसं काय, आपल्याला काहीच माहिती नाही, एकदा विचारू व्यवस्थित, ते सांगतील. चला ऋतुजा मॅडम, चला आता आम्ही घोड्यावरती बसायला चाललेलो आहे. इथून खाली जायचं आम्हाला, तिकडे घोडे आहेत. ए खाली कशाला जायचं?
वरती आणणार आहेत ते.
हा ना, इथं किती मोठं चढ आहे.
हा
इथं एकतर पहिलीच भीती वाटू राहिली. आज आम्ही भरपूर काही एन्जॉय करणार आहे, खूप मजा आहे. त्यानंतर आम्ही बॅटऱ्या पण भरपूर साऱ्या गोप्रोच्या घेऊन दिलेल्या सोबत.
घेऊन ठेवलेलं आहे सगळं. असा एक पण सीन आम्ही मिस करणार नाहीये.
हां, फक्त मोबाईलला चार्जिंग नाही. हा, मोबाईलला चार्जिंग नाही. त्यानंतर आम्ही फोटोग्राफर पण सोबत घेतोय, कारण की कुठं टाइमपास होईल भरपूर सारा, नाही का? आपण पण फोटोशूट वगैरे करायला. चल चल, इकडे जायचंय.
आणि आम्ही एक पण सीन असा मिस नाही करणार आहे, सगळं तुम्हाला दाखवणार आहे.
हां, सगळं तुम्हाला दाखवणार आहे, खरंच खूप मजा करणार आहे.
आणि एकदम इंटरेस्टिंग व्लॉग आहे हा आजचा.
हां
खूप म्हणजे खूप चांगला व्लॉग आहे, त्याच्यामुळे अजिबात स्किप नका करा.
वहाँ पे एक स्पेशल चीज बाइक भी रहेंगे ना, वो ऊपर ही देख लेना आप लोगों ने, ठीक है? कपल बाइक रहेगा, आप ड्राइव करोगे, मैडम साथ बैठेंगे।
ठीक आहे, हां
वन थाउजेंड आएगा दोनों का।
दोनों का
हाँ, एक नंबर लिख लो आप फोन पे, मैं एक नंबर मैं एक नंबर देता हूँ कपल बाइक के लिए, अगर वो करना होगा तो इनको कर लेना।
ठीक आहे. एक मिनटं, मी नंबर घेतो मित्रांनो. बताओ.
छियासी दो सौ अस्सी
छियासी दो सौ अस्सी
double eight eight zero four
double eight eight zero four
eight नहीं नहीं double eight eight zero four,
double eight.
हाँ एट जीरो फोर। इनको कॉल कर ही दो, संजू होंगे ये ऊपर, ये खुद बताएंगे वो अगर हाँ कपल बाइक करना होगा अगर, जाओ।
Okay, इनका नाम संजय है ना?
दो हज़ार होता है, आपको हज़ार में करवा देगा, ठीक है।
ठीक है,
क्या नाम है आपका?
विनायक.
विनायक। अपना नंबर भी छोड़ो मेरे पास में, बताओ नंबर।
येस. तर आता आम्ही घोड्यांवरती बसलेलो आहे. बाबू, ऋतू कसं वाटते?
खूपच मस्त चाललंय. घोड्यांची एरिया, घोड्याच्या एरियातून चाललोय आपण.
क्यों रुक गया है?
सुसु करना मैम.
नहीं उसको.
<laughs> आता घोडे सुसू करण्यासाठी थांबलेले त्या ठिकाणी. <laughs> खूपच मस्त. आता इकडून ते मस्त फ्रेश फ्रेश होतील आणि चलतील. वा, तुकडुक तुकडुक. <laughs> काय म्हणतो तू?
इसको सुसु भी अभी करना था.
चलो करना तो है नहीं, चल
अभी चल करना तो है नहीं उन.
चल कर
क्या नाटक कर रहा तू भी? चल अभी जल्दी, चलो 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 घोडे पे. मित्रांनो, घोड्यावरती बसलोय आम्ही. ब- बसलो नव्हतो एवढं जास्त.
घोडे एवढे क्वालिटी आहेत ना, क्वालिटी क्वालिटी घोडे आहेत. कितीतरी घोडे आहेत, कितीतरी.
चल.
ओ, अभी वो आए.
आता चाललो आता आम्ही घोड्यावरून. बाबू, <laughs> काय खरं नाही. आईच्या गावात.
फुल एन्जॉय चालू आहे फुल.
ऋतू, घोड्यांसाठी हाच रस्ता आहे वाटतं.
ये यही रास्ता हो.
हाँ जी मैम, लो पकड़ो.
घोड़े के घोड़े के लिए यही रास्ता है क्या?
चल. हाँ जी हाँ जी, घोड़े का ये रास्ता भी.
आ, आप ऐसे वीडियो पकड़ के चले हमारे साथ. अरे वाह, मस्त.
Thank you.
इस तरह या इस तरह?
हाँ, इधर देखो, आ, हमारे इधर घुमाने का वो कैमरा आगे.
उधर उधर.
कैमरे वाला.
हाँ, ओके.
हाँ, ओके.
चल चल, इधर देखो मैम.
<laughs> इधर देखो मैं.
हा, <laughs> एकदम मस्त माणसं भेटलेले आम्हाला.
चल.
तुम्ही बघू शकता, घोडेच घोडे अख्ख्या रस्त्याने घोडे.
आ तुगडूक आ तुगडूक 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 तुगडूक.
हाँ
मजाच मजा. काय करतो तू?
हा,
कसं वाटतंय?
खूप भारी वाटते आणि खरंच फुल enjoy.
Thank you uncle, photo video निकालने के लिए.
okay sir, ओके जी ओके.
बहुत अच्छा लगा.
चल चल चल.
<laughs> तुला दिसत नाही का रे घोड्या? मी सुलतानवरती बसलेलो आहे. माझ्या घोड्याचं नाव सुलतान आहे. आणि ऋतू, तू कोणाच्या घोड्यावरती बसली? मोती आहे, मोती.
हाँ लुंगी डांस करता है.
इथं लाता मारामारी चालू आहे, लुंगी डान्स करताय म्हणे.
हाँ
एकदम मस्त बाबू.
और भाई
एकदम खतरनाक खतरनाक राईड.
हा हा, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. काय करू तू? चल मेरे घोड़े तुगडुक तुगडुक, चल मेरे घोड़े तुगडुक तुगडुक.
उचलत नाही बरं का कोणच फोन.
फोन नाही उचलत ते कोणी. आम्ही घरी फोन करत होतो व्हिडिओ कॉल, पण नाही उचलत ते. जाऊ द्या आता, मला तर नेटवर्क नाही इथं. मी बघा घोड्यावर बसलोय, तुगडुक तुगडुक. <laughs> लय भारी वाटतंय.
आगे जी आपका फॉरेस्ट एंट्री लगेगा, fifty fifty rupees.
Fifty fifty rupees उधर देना पड़ेगा.
हाँ जी,
ए चलो.
मोती चल.
चल मोती.
सुसु करना मैम, सुसु करना, प्रेशर बन गया,
सुसु करना है अभी. अभी सुसु आया, अभी ओरिजिनल आया वाला आया.
<laughs>
अब दूसरा भी करेगा.
आता येऊ बघा सुलतान. सुलतान, ओ उनका टायमिंग है क्या?
टाइमिंग होती है सर, इनकी जोड़ी होती है ना.
हा बरोबर. एकाने सुसू केली तर दुसऱ्याला पण माहिती झालं. <laughs> सुलतानला म्हटलं चिखल आहे भावा, चिखल आहे इथं, भरपूर चिखल आहे, तुम्ही बघू शकता. घोड्यांचा रस्ताच आहे स्पेशली घोड्या. हे घोडे का रस्ता है ना?
हाँ जी हाँ जी, यही घोड़े.
उधर से नहीं जाते घोड़े.
कितना टाइम का ऊपर जाने के?
मैम बीस पच्चीस मिनट रहेगा घोड़े पे, बाकी मैं आपको ऊपर ड्रॉप कर दूंगा।
हाँ हाँ
ड्रॉप करने के बाद मैं आपको फ़ोन नंबर दूंगा अपना।
हाँ ठीक है,
जब आप घूम के फ्री हो गए रिटर्न के लिए आपने बीस पच्चीस मिनट पहले कॉल करना मुझे, फिर मैं आपको लेने आ जाऊँगा।
ओके ओके, एकदम मस्त.
ठीक है, घूमने का टाइम आपका।
हाँ
गाड़ी वगैरह नहीं चलता ना ऊपर?
हाँ जी, गाड़ी चलता मैम, उसका अलग से चार्ज है, उसका डबल है
गाड़ी नहीं चढ़ता है
हाँ,
इधर से नहीं जाएगा.
ना। इधर से नहीं जाता। छोड़
गाड़ी इधर से कैसे जाएगी रे लड़की, क्या बोल रही तू? गाड़ी इधर से जाएगी, पीछे देख तू, इधर पीछे देख. मोती क्या कर रहा तेरा मोती?
मोदी चल रहा है.
अय
आणि इथं मनालीला
छोड़
इथं तुम्हाला सांगू का घोड्यांचं कसं आहे या,
शिमलामध्ये कावळा
चलो,
यांचा मालक जर थांबला नाही घोडे पण थांबतात.
बघा, कावळे पण आहेत इथं, पण आवाज बसलाय कावळ्यांचा.
इकडं वातावरण बघू शकता तुम्ही किती मस्त आहे.
आप पैर पीछे की तरफ करो मैम।
हे बघा,
आता पाय पाठीमाग घ्यावं.
हाँ
चला
हाँ,
आता आम्हाला पाय पाठी मागे घ्यायचे आणि पुढं शरीर झुकवायचंय असं.
पाँव पार्टी बॉडी आगे
हा, पाय पाठी बॉडी आगे. आह.
चलो। अब पोटी करेगा
चल रे अरे घोडे तुकडुक तुकडुक.
आगे थोड़ा सा। हाँ
निकल आगे, आगे निकल, निकल आगे।
चल, डरना नहीं मैम, डरना नहीं। अब चलेगा इनके साथ।
नहीं निकल पा रहे,
अरे बाप,
आगे तो झुको भाई, चल आगे,
अब चलेगा इनके साथ।
चल आगे।
हाँ,
अरे चल,
ये क्या ना इंसाफी कर गई यार। मैडम का घोड़ा खुला छोड़ का बाबू का पकड़।
मैडम को हमने भेज दिया। बाबू ने बोला मेरे को दूसरी शादी करना।
अच्छा
चल।
ए चल चढ सुलतान, चढ चढ सुलतान.
ये बात है। हाँ भाई
चला तर आता आम्ही इथं आलेलो आहे. इथं पन्नास रुपये भरायचे आम्हाला. आता फोन पेला नेटवर्क आहे का नाही ऋतू?
नेटवर्क की प्रॉब्लम पड़ती है भैया यहाँ।
ठीक आहे, घे स्कॅन कर ना. काय करतीस बाळा? रुको एक मिनिट, हो स्कॅन करेगी.
अगोदर सांगाल.
कर लवकर बाळा.
वन सेकंड अंकल, कितना करना है?
सौ रुपये।
स्कैन ही नहीं हो रहा.
सिग्नल पड़ती प्रॉब्लम है ना, सिग्नल की प्रॉब्लम है यहाँ।
होतंय का?
चलो,
हो गया.
ये टिकट संभाल के रखना मैम।
एक मिनट फिर रुको ना.
डबल नहीं नहीं उतरना नहीं है,
थोड़ा तो आगे जाएगा। दो सौ पचास देना आपने पाँच।
दो सौ पचास रुपये दे दो।
चला
हाँ,
आता आम्हाला इथं सोडलेलं आहे.
अब आप नंबर लिखो जी मेरा रिटर्न में,
वापिस जाने के लिए नंबर फ़ोन में
नंबर घ्या.
जब आप घूम के फ्री हो जाओगे मेरे को कॉल कर दीजिए, ठीक है?
आता आमचं सगळं
बोलो आपका number.
Nine eight zero five six seven two seven six nine call कर दो।
Nine eight zero five six seven two seven six nine.
जब जाना होगा ना तो कॉल करना उनको, ठीक है? समय लगेगा घूमने में।
बाकी तो मैंने समझा रखी हूँ।
चलो फिर आ जाओ।
किया.
आ गई।
अभी हम राईड करने जा रहे हैं. आता आम्ही राईड करायला चाललोय. इथं बोलता बोलता हिंदी शिकून गेलेलो आहे थोडीफार.
<laughs> थोडी थोडी.
वा.
हा बरोबर. चलो
चलो बघा तुम्ही पण शिकले हिंदी.
ऋतू ऐक ना, आता आहे ना इथून पुढं आपल्याला मोबाईलमध्ये पण फोटो घ्यायचे, तिथं घेणारच आहे आपण, पण आपल्या मोबाईलमध्ये पण घ्यायचे, एवढं लक्षात असू दे, ठीक आहे.
हा हा ओके.
कारण की इथं फो फोटोची एक कॉपी सत्तर रुपयाला आहे. जेवढे आपण फोटो काढू तेवढे पैसे द्यावे लागणार आपल्याला, म्हणून आपण जेवढे आपल्या मोबाईलमध्ये जमल तेवढे फोटो आपण काढूया, ठीक आहे. चलो फोटोग्राफर पुढे चालते आमची. आयो हे ऋतू हळूहळू बघ, खाली बघा.
देखो मैम, इसका होंठ पकड़ना आपने, सींग पकड़ो, बैंड हो जाओ आगे, दोनों हाथ से पकड़िए। हाँ ऐसे एक हेड दे दो, छोड़ दो आप, हेड पकड़ो।
ती काय म्हणतात उसको, क्या बोलते?
इसको याक बोलते हैं, याक, वाई वाई फॉर याक पढ़ते हैं ना बुक्स वगैरह में, लद्दाख।
याक. हां, वाय फॉर याक. याच्यावरती आपले फोटोशूट झालेले आहे आता. तिथं आपण शंभर रुपये पे करून राहिलोय.
हो गया
रेंज
आलं बघ स्कॅनर. नेटवर्क नाही का?
नहीं हो
बघू झालं पाहिजे, कारण की आपलं कॅशला आहे ना थोडंसं ए टी एमला प्रॉब्लेम आला आहे, म्हणून आपली पशी कॅश निघत नाही आहे. कॅश आणली तेवढी ती संपली. चल आता ठीक आहे, चलो चला आता आम्ही पुढं अजून भरपूर सारं फिरतोय. फोटोग्राफरनी तर फोटो काढायला बरोबर सुरुवात केलेली आहे.
फोटो येतात का चांगले बघितले का?
आता काय माहिती नाही, एवढं कळणार नाही.
त्यांनी दाखवलं नाही.
दाखवलं त्यांनी, पण आता मला काही एवढं दिसलं नाही व्यवस्थित. ती स्क्रीन लई खराब आहे पुढची. बघू कसे आहेत ते फोटो, काय आता तर घ्यावंच लागणार आहे. जाऊ दे, जे चांगले वाटतील ते घेऊ.
ते फक्त एवढंच की देणार आहे ते घोड्यावरचे आणि याकवरचे आणि ह्याच्यावरचे ते ड्रेस कोटचे, बस, बाकी कोणतेच नाही.
हां हां नाही नाही गन नाही नाही गन शूटिंग करायची का तुला? इथं बघा अशा भरपूर साऱ्या गन आहे इथं, गन शूटिंग करायची असते म्हणते.
काही जमणार नाही, काय नाही करून काय फायदा.
नाही नाही
बारह है, आप दोनों मिलके शेयरिंग कर सकते हैं सर।
नको नको नाही नाही.
देख लो, एंजॉयमेंट गेम रहेगा सर।
आता हे गन शूटिंगचं आपण लहानपणी जत्रेत खेळलेलो आहे, म्हणून काय इथं खट्टा मिठ्ठा खट्टा मिठ्ठा लय काही मटेरियल इथं बघा.
सफर के लिए खट्टा मीठा चूरा चटकारा देख लो भैया, खट्टे मीठे में।
इथं बघू शकता सेल्फी स्टिक आहे, सेल्फी स्टिक लागते तुला.
कशाला घेऊ?
<laughs> इथं एवढं मस्त गोप्रोचं स्टँड आहे आपलं, एकदम ओके मध्ये चालू आहे सगळं. आता आपल्याला फोटोग्राफर आपल्याला फिरवतोय. ठीक आहे चलूया.
झालं का? ही मम्मीची लई इच्छा होती की आम्ही असा हा फोटोशूट करावा, म्हणून मम्मी आम्ही खास फोटोग्राफर घेऊन आलोय वरती फोटोशूट करायला, कारण की इथं स्पेशल ड्रेस घ्यायला लय महाग जातो. या ठिकाणी मग यांना घेऊन आलोय आम्ही. कसं वाटतं ऋतू? आपल्या मोबाईलमध्ये पण फोटो काढणार बरं का मी.
इसमें नहीं बनता मोबाइल में, ड्रेस वाला हम बनाएंगे।
काय म्हणे?
क्या बोले?
मैं कर हम ही बनाएंगे ना, अपने मोबाइल में डाल देंगे ये ड्रेस वाला।
हाँ नहीं, तुम बनाओ, हम निकाल सकते हैं ना पर्सनल, वो भी हो तो लेने वाले हैं हम तुम्हारे पास से तो लेंगे.
हाँ, ड्रेस वाला नहीं नहीं हो तो लेंगे ही, ड्रेस वाले ना हम ही खींचते हैं बाबू जी, बाकी तो आप खींच लेना आगे फिर, इसमें हम ही निकालते हैं।
हम्म. कसं दिसतंय?
तुम्ही सांगा ना मला कसं काय माहित.
<laughs> तू सांग ना. हे बघा, अशा प्रकारे ऋतूला ड्रेस घातलेला आहे,
<laughs>
आता मला पण घालायचं आहे.
अब आप आ जाओ भैया, कैमरा
झालं.
<laughs> धरा.
आ जाओ।
आता हे घालत आहेत बघा.
अंकल, फोटो अच्छा निकलवा.
अरे एक बढ़िया फोटो निकालते हैं सर, पर्सनल कमाल कर रहे हैं आप, पहली बार थोड़ा ना खींच रहे।
सब यहाँ पर यही पहनते हैं ठंड में.
हाँ, ड्रेस यहाँ का ट्रेडिशनल ड्रेस है।
ओ my dog. <laughs>
भारी दिसतंय हो.
खरंच.
आप जैसे कपल हंड्रेड हंड्रेड फोटो ले जाते हैं बना के, ऐसा थोड़ा है मेन बढ़िया hundred two hundred one fifty ऐसे फोटो ले जाते हैं बना।
Hundred hundred, बाप रे बाप. हम क्या, हम रोज फोटो खींचते इसलिए फोटो में ज्यादा
आप तो रोज खींच रहे पर ये मेमोरी यहाँ का है।
फोटो का वैताग आ रहा है हमको.
वैताग आ रहा है.
वैतागला हिंदीत काय म्हणतात माहित नाही.
चलो कैमरा दे दो उनको मैडम, आपका सिंगल खींचूंगा पहले, कैमरा इनको दे दो और पास के पकड़ना इधर से
दे इकडे माझ्यापाशी. या ठिकाणी आता ऋतूचा शूट चालू आहे पहिला.
बास्केट कैसा पकड़े?
हम्म ऐसा पकड़ना है, इधर से पकड़ो, इस हाथ से पकड़िए और बास्केट इधर से।